ह्यांचं अजून चालू.
नमस्कार, मी राजेश अरुण, 153 दहिसर विधानसभेचा मनसेचा उमेदवार. आता मतमोजणी सुरू होती. आतमध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे. त्याचं कारण जेव्हा त्यांच्या समोर मशीन जेव्हा आली, त्या मशीनला तीन तीन सील असतात, एका मशीनला एकच सील होतं. त्यांना विचारण्यात आलं, एकच सील का? तर त्या निवडणूक निर्णय अधिकारी हा एकच असू शकतो. त्यामुळे एक गोष्ट झाली, प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते, तर काही मशीनचं चार्जिंग 99%, काही मशीनचं चार्जिंग 70%, काहीचं 60%. अहो, एवढ्या दोन दोन दिवस मशीन चार्जिंग 99% कसं असू शकतं? संशयास्पद गोष्ट आहे. सगळ्यात मोठी गोष्ट, मी जिथे राहतो, माझं घर, माझ्या घरात चार मतं, माझी आई, माझी मुलगी, माझी पत्नी आणि मी. तिथे आम्हाला काही दोनच मतं. म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही की मी स्वतः मतदान केलं नाही. ते अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे. गेले अनेक वर्ष आम्ही राजकारणात काम करतोय. या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवाय. आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय की आम्हाला नको आहे, आम्हाला बदल करायचा आहे. पण मतदान गेलं कुठे? प्रत्येक यादीमध्ये दोन दोन, तीन तीन, नऊ नऊ, 10 10 मतं फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांची घरातली मतं नाही मिळाली, असा घोळ आहे.